नमस्कार. आज या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या आपल्या पक्षाच्या युवक शाखेच्या वतीने आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये जेव्हापासून अमेरिकेमध्ये ट्रम्प हे सत्तेवर आले, त्यानंतर त्यांच्या रोज बाष्पळ स्टेटमेंटमुळं शेअर मार्केट जसं कमी जास्त होत आहे, तसंच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील कच्च्या तेलाच्या किमती सुद्धा खूप कमी होत चाललेल्या आहेत. या कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्यानंतर साधारणतः अलीकडच्या काळामध्ये गेल्या वर्षी निवडणुकीच्या वेळेस जे काही कच्च्या तेलचा रेट होता पर बॅरल, ते आता तब्बल $13 त्याचे पैसे कमी झालेले आहेत. याचाच अर्थ आता 100च्या आसपास मिळणारे डिझेल किंवा पेट्रोल ते साधारणतः 70-75 रुपयामध्ये मिळायला पाहिजे, ही माफक अपेक्षा आहे. हे मी सांगत नाही, या ठिकाणी जे कच्च्या तेलाचे बॅरलचे जे रेट आहेत ते सांगतात. त्याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये गेल्या वर्षी ज्या पद्धतीने ज्या रेटनी कच्चं तेल मिळायचं त्याच्यापेक्षा तब्बल $13 कमी रेटनी मिळत सुद्धा आता तुम्हाला गेल्या वर्षीचाच रेटने डिझेल आणि पेट्रोल घ्यावं लागतंय. आता मागच्या 8 दिवसापूर्वी याच मोदी सरकारने ज्यांनी आजचे दिनचे स्वप्न दाखवले, त्यांनी गॅसचा रेट हा तब्बल 50 रुपयांनी वाढवलेला आहे. आणि मला असं वाटतं की एक जखमेवर मीठ चोळण्यासारखं, एकीकडं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतले एका बॅरलचे रेट पडलेले असताना सुद्धा या ठिकाणी मुद्दाम इकडचे रेट वाढवायचे, डिझेलचे पेट्रोलचे तर रेट कमी करायचे नाहीच, पण गॅसचे वाढवायचे. ह्या सगळ्या गोष्टी सर्वसामान्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारख्या आहेत. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये हे सरकार, हे नालायक सरकार आहे, आमचं स्पष्ट मत आहे. ते फडणवीस अजितदादांचं किंवा एकनाथ शिंदेचं सरकार असो किंवा वरचं मोदी आणि शहांचं सरकार असो, हे सरकार गरिबांचं सरकार नाही, हे धनदांडग्यांचं सरकार आहे, हे अदानी अंबानीचं सरकार आहे, असं आमचं क्लिअर म्हणणं आहे. आणि म्हणून या सरकारच्या विरोधात जितके आंदोलन करता येईल तितकी कमी आहे. माझी सर्वसामान्य पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला विनंती आहे, कृपया आता तरी डोळे उघडा. या ठिकाणी तुम्हाला धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली भडकवलं जातं, तुम्हाला त्या लढाईमध्ये गुंतवून ठेवलं जातं. या ठिकाणी हिंदू मुसलमानची भांडणं लावली जातात, मंदिर मस्जिद भोंगा आणि कब्रस्तानची भांडणं लावली जातात, आणि प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी पलीकडं तुमच्या समोर डोळ्यासमोर पट्टी बांधून हा देश, हे राज्य लुबाडण्याचं कामकाज केले जात आहे. आणि म्हणून हे आंदोलन त्या ठिकाणी या सरकारच्या विरोधामध्ये असलं तरी सर्वसामान्य पुणेकरांचे डोळे उघडवणार आहे. तरी माझी या सगळ्या पुणेकरांना विनंती राहील, इथून पुढच्या काळामध्ये ज्याला शक्य असेल त्यांनी रस्त्यावर या, ज्याला शक्य असेल त्यांनी सरकारचा विरोध करा, अन्यथा या देशामध्ये शेजारच्या अफगाणिस्तान सरकार, शेजारच्या पाकिस्तान सरकार, शेजारच्या श्रीलंका सरकारचे खायचे सुद्धा वांदे होतील. म्हणजे याच रस्त्यावर काहीतरी माणसं दोन नका चपात्या कशा नका कुणीतरी नका भीक देईल अशा प्रकारची मागणी करत फिरतील. हे दुर्दैव आपल्या देशावर येऊ असं वाटत नसेल तर निश्चित तुम्ही या ठिकाणी याला प्रखरपणे विरोध केला पाहिजे. अन्यथा तुम्हाला हे चालतंय, तुम्हाला टेक it granted धरून या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत, हे कृपया समजून घेण्याची गरज एवढी माझी विनंती आहे. आता घोषणाद्वारे आपण या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. अरे चोर है भाई, चोर है, मोदी सरकार चोर है. अरे चोर है भाई, चोर है, मोदी सरकार चोर है, चोर है भाई, चोर है, मोदी सरकार चोर है. गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है, गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है. अरे स्वस्त करा, स्वस्त करा, अरे स्वस्त करा, स्वस्त करा, अरे स्वस्त करा, स्वस्त करा. अरे गॅस दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा, अरे गॅस दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे गॅस दरवाढ करणाऱ्या सरकारचा, अरे गॅस दरवाढ करणाऱ्या सरकारचा, स्वस्त करा, स्वस्त करा, अरे स्वस्त करा, स्वस्त करा. वारे मोदी तेरा खेल, अरे वारे मोदी तेरा खेल, अरे वारे मोदी तेरा खेल. स्वस्त करा, स्वस्त करा, अरे स्वस्त करा, स्वस्त करा, स्वस्त करा, स्वस्त करा, अरे स्वस्त करा, स्वस्त करा. अरे गॅस दरवाढ, अरे गॅस दरवाढ, अरे गॅस दरवाढ, स्वस्त करा, स्वस्त करा. अरे गॅस दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा, अरे गॅस दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.